नमस्कार मित्रांनो, कोकणी प्रिया यूट्यूब चॅनल तुमचं सर्वांचं एकदा हार्दिक स्वागत आहे. आम्ही गावी आलो आहे आणि गावी आल्यानंतर खूप एन्जॉय असतो आमचं, कारण आता सगळे आमचे मित्रमंडळी, सगळे भावकी गावकी सर्व एकत्र गावकी असतात आणि गावी असल्यामुळे खूप का आमचे प्रोग्राम असतात, लग्न समारंभ, पूजा वगैरे आता झालेले आहेत. तर आता आम्हाला आज मोकळा दिवस आहे आणि आज मोकळ्या दिवशी आम्ही आमच्या बाजूला गाव आहे उन्हवरे, गरम पाणी झरे प्रसिद्ध आहेत तिकडे आमच्या तालुक्यामध्ये किंवा जिल्ह्यामध्ये किंवा आणखी तुमच्या महाराष्ट्रामध्ये. तर ह्या महाराष्ट्रामध्ये असलेले हे प्रसिद्ध ठिकाण मंडणगड तालुक्यातील उन्हवरे या गावी आहे आणि या गावात आमचे वैशिष्ट्य म्हणजे गरम पाण्याचे झरे, पावसाळा असो उन्हाळा असो, पाणी कधी जावा गरमच मिळेल तुम्हाला. तर आम्ही तिकडे चाललेलो आहोत. आमचे सर्व वाडीतील मुलं आहेत आणि या मुलांसोबत आम्ही एन्जॉय करायला चाललो आहे. तर हा व्हिडिओ कंटिन्यू करा, आपण बघू आमच्या गावातून पुढे एक कोनवली तामाने म्हणून गाव आहे, त्या गावातून आम्हाला रस्ता पायवाट चाललो आम्ही. बघा पाठीमागे सगळे आमची मुलं येत आहेत, पुढे देखील चाललेली ती मुलं. आमचं काय ना काय ते प्लॅन असतोच, कोंबड्या वगैरे काय घेतलेलं नाही फक्त.
पूजा आहे ना
हा
यांना खायला आणलेलं आहे.
चाललोय थोडा एन्जॉय करत. छोटे मोठे चिप्सचे पॅकेट म्हणा, बिस्किटं म्हणा, काय ना काहीतरी घेतलेलं आहे थोडं चटरपटर. आमचा अक्षय भाई इकडे स्पेशल मार्गदर्शक आता आज आमच्या प्रोग्रामचा आणि पार्टी प्लॅनर आमचा, हा बघा गॉगलवाला नितेश वणे.
नितेश वने.
चला निघूया, निघाले मुलं.
गो shoe,
हां let's go म्हटल्यानंतर लगेच तयार होतात, कपडे असो नसो, फक्त हाफ पॅन्ट असली बस झाली.
let's go in Unavare shoe half pant आणि T shirt.
T shirt half pant towel घेऊन निघाले सगळे फक्त.
निघालो. ए मासे पण पकडणार तिकडे आम्ही. मासे मासे मस्त आंघोळ करणार.
मासे बघा बघा.
Yeah! धमाल धमाल. लोडची गाडी कशी चढवणार नाही, पोरा काही उतरणार नाही.
मग तर मित्रांनो हे बघा आपण चाललोय
बाईक पण नसते, स्लिप झाली असते.
जंगलातील वाटेने, पूर्ण खाली घनदाट जंगल आहे आणि जंगलातील वाटेने चाललोय. खूप एन्जॉय होणार आज.
आधी ते एक सपाट लागेल
हम्म.
आणि त्या सपाटावर मग असा
नदी ही बारा महिने वाहत असते ना इथे. काय नदीचं नाव त्या? भारजा नदी, भारजा नदी.
भारजा भारजा नदी.
भारजा नदी बहुतेक आमचा तालुका कव्हर करते, खाली ती जाऊन समुद्राला मिळते केळशीला. आणि आता जो आपण चाललो आहे त्या मधून रस्त्यामधून चाललो आहे.
नदीच्या पलीकडे दापोली, नदीच्या अलीकडे मंडणगड.
हां हां नितेश सोने का ते आम्हाला सांगतायत.
राईट. आणि नदीच्या पलीकडे श्रीवर्धन.
हा.
हां श्रीवर्धन, दापोली, आमचं मंडणगड हे आजूबाजूला सगळे सीमेवरचे तालुके गावं आहेत.
श्रीवर्धन त्या नदीत झाला. आज तोच तिकडे झाला. केळशीला पण किती अंतर आहे श्रीवर्धन?
हो मग
जवळच आहे.
आणि आम्हाला इथे आज अर्धा तास चालण्याची संधी मिळाली आहे.
नक्की.
हे कोणाची आहे पिशवी? सपोज तुझी आहे? कुठली ही?
चाललोय मस्तपैकी बोलत चालत. सगळी मुलं आहेत पाठीमागे, ते बघा दोन गाड्या आणलेत
म्हणजे कोणाची आहे? अनिकेता
करवंद करवंद.
आम्ही. बघा कोकणचा रानमेवा,
मी टी शर्ट बदलतो. कोकणचा रानमेवा.
कोकणची काली मैना, कोकणची काली मैना, डोंगरची काली मैना.
कोकणचा रानमेवा ताजा ताजा खायला मिळेल तुम्हाला आलात तर इकडे. फक्त इकडे यावं लागेल आमच्या गावाला. छान गोड आंबट गोड असतात तिथे, एकदम छान लागतात.
आम्हाला घेऊन नाही गेलं.
ते परवा आले ते.
पाऊस लागला त्याच्यामुळे थोडं गरमी वाढले, कारण काल दिवसभर पाऊस पडले, संध्याकाळी म्हणजे सकाळपर्यंत जवळजवळ पाऊस पडत होता आणि त्याच्यामुळे आज ऊन आल्यानंतर पूर्ण गरम होते.
हा बघ इथे आलो असतो आपण, ह्या पाय वाटे
चालताना दमछाक होणार आहे वरती. आता जाताना खाली उतार आहे, येते वेळेस आपल्याला थोडा प त्रास होणार आहे, पण काय फरक नाही पडत.
त्रास होणार आहे सांगू नका, मग येणार नाही.
सांगू नका नाही, आपल्याला त्रास होणार नाही, कारण आपला जन्म इथं झालेला आहे, इथल्या मातीतलीच असल्यामुळे आम्हाला काही फरक पडणार तर
त्रास होणार नाही कारण आम्ही त्या त्रासाचा बोलून बोलून त्रास.
बोलत चालत काय फरक नाही पडत आम्हाला.
हे पोचले काय डायरेक्ट?
ते बहुतेक गेले बाईकवरती. आम्ही दोन गाड्या फोर व्हीलर आणि तीन तीन दोन चाकी गाड्या आणल्यात.
बैलांसारखं पाय वाटलं त्यांचा. चार पाच
पाच का पाच टू व्हीलर आहेत आणि दोन फोर व्हीलर, असे जवळजवळ वीस माणसं आम्ही आलो आहे, मुलं सगळी.
हम्म.
जास्त असं ना पण
एक टू व्हीलर आम्ही पार्किंगला लावली पाण्यात.
हो तरी होते आणखीन, पण गाड्यांचा थोडा शॉर्टेज झाल्यामुळं काही ना थांबवावं लागलं तिकडे.
कोणाची तुमची?
पण त्यांना देखील आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहाल. तर ते तुम्ही
अहो मस्त गोड आहे.
कधी रोड आहे?
गोड आणि पण गोड आहे. रोड होईल किटाची पायवाट,
घनदाटून जंगलातून चाललेलो आम्ही. आणि ही वाट जी बघताय ना, ही जी आमच्याकडे किटा किटा म्हणजे जे जंगली लाकडं असतात ना, ती तोडून तिकडे सरपणासाठी किंवा आणि कोळसा वगैरे बनवण्यासाठी घेऊन जातात.
लाकडं तोडतात.
तर त्यासाठी बनवलेला हा रस्ता आहे. आपण विचार करा किती उताराचा हा रस्ता आहे, त्यातून ते एकदम लोड केलेली गाड्या कशा चढवल्या असतील यातून, कारण रस्ताच पाहू शकता बघा.
हे बघा ही भारजा नदी.
हम्म.
आणि ते इकडचे ड्रायव्हर जे आहेत, जे नेहमी इकडचे
काय अर्धा तास पण नाही लागला, पाहून पंधरा मिनिटं झालो.
पंधरा मिनिटच वाटतात,
ये जा करणार, त्यांना परफेक्ट ड्राईव्ह करता येते इकडचं.
चढताना
थोडा लोड घेऊन जाणं सोपं नाही काम.
पण आता चांगला आहे चढायला. पहिला किती त्रास व्हायचा, आता रस्ता असल्यामुळे बरं आहे जरा.
पण बघता इकडे हो पूर्ण जंगल घनदाट आहे.
पहिला असं दगड्या दगड्यानं चढत जायचं आहे.
खाली बघा नदी दिसते, ती भारजा नदी.
हे बघा आमचे सगळे, आम्ही फक्त पाच जण पुढे आलोय.
चलो
आणि पाठी बहुतेक आमचा लवाजमा सगळा पाठीमागच आहे, जो मटेरियल घेऊन येतो सगळा, फरसाण म्हणा, बिस्किटचे पुडे म्हणा, खायसाठी पाणी वगैरे पिण्यासाठी सगळं आम्ही चाललोय. नित्यान मला वाटतं काहीतरी अख्खा घरच घेऊन आला त्याच्या पाठीवर. बघा एवढा मोठा झोला आणला नाही.
घर संपला, घर त्याचा गाडीच संपवलं.
मला वाटतं जवळजवळ शंभर रुपयाचा त्याने घेतलं ना पाकिट, चिप्स पण तिथेच खाऊन टाकलेत. पण मजा आली.
माऊ
एवढ्यात आपण चालू केलं असतं
हा आरामात.
मग.
चप्पल चप्पल नाही पाहिजे.
चप्पल चिटकल्या की संपला, मला चिखल लागेल आता पायाला, कारण पाऊस पडला आणि ते ऊन झालं आणि त्याच्यामुळे तो पूर्ण चिखल तो आता चिकट झालेला आहे. हे बघा येताना पूर्ण चढ आहे, थोडीशी दमछाक तर होणारच आहे, पण मागाशी आपण सांगितले सवय आहे आम्हाला, सगळं फरक नाही पडत. हो चला तर आपण व्हिडिओ कंटिन्यू करूया, कारण पुढे आता गेल्यानंतर आपल्याला नदी लागणार थोड्याच मिनिटात, एक पाच दहा मिनिटामध्ये. मस्त रानपाखरं किती बघा किती गोड गाणी गात आहेत, आवाज तरी तो आपल्याला.
वगैरे
तर मित्रांनो आता आपण आलो जवळ जवळ आलो
अरे यांची मजाच आहे.
आमच्या कोण येत नाही असं अजून.
आम्ही आता नदीजवळ, आणि मुलं आमची पुढे अर्धे गेलेत, आम्ही राहिलो थोडेसं पाठीमागे.
समोरून
आणि माझी पाठीमागे आमच्या एक मुलं आहेत बघा समोर, फक्त आपण
आम्हाला असं कोण चालून येत पण नसतो म्हणून.
हॅलो होते काय उन्हावर
आलो. तर मित्रांनो आता फायनली आपण
अक्षय बघ केवढा पाणी येतो.
Finally we are reach,
इकडे पोचलो नदी किनारी,
finally we are reach.
पाणी बघ एवढा पुढं, पाणी हाय केवढा बघ,
नदीमध्ये आलोय. हे बघा आमच्या आजूबाजूच्या गावातली तालुक्यातली मंडळी सगळे जे आलेत
पाणी बघ एवढ्या पुढं.
इथे.
पाणी बघा.
पार्टी, कोंबडी पार्टी दिसते समोर, समोर बघतोय कोंबडी पार्टी
एक वाढला
आपल्याला असं जर रोज कोण थांबला पण नसताना घरात नाही, पण ते जवळजवळ तर त्यांना समजलं.
दिसते. हो
दगडीवर नाही.
शेवट तुम्हाला उतरायला लागणार आहे.
वरून बघता ही भारजा नदीचं पूर्ण पात्र भरलेलं आहे, खूप पाणी आहे आणि बारा महिने वाहणारी नदी.
चल पाय मोबाईल सगळं बाकीचं बाळा सगळं पिशवी पडणार नाही मला माहिती आहे.
मोबाईल घेऊन जा, येतो पोत.
पिशवी पडणार नाही मला माहिती आहे.
बघा नीतू आता काहीतरी विचार करतोय, बहुतेक तिथे पोहायला विचार करतोय. आपण काम करायला जाऊन तिकडे आपली पुढे तयारी करूया.
पिशवी पडणार नाही मला माहिती आहे, पण काय पण करून ना मोबाईल राहायला पाहिजे. पाणी लय आहे र, पाणी वाढाय नको नंतरला.
वाढला तर काय झाला,
मोबाईल घे खिशात लवड्यावरती,
मोबाईल खिशातच आहे.
चलूया आपण आता पुढे.
खिशात न वाढू. हा माझी कडे भेटली.
पप्पू टाक.
हो, ती पिशवी ती पिशवी घ्यायच्या.
त्याला काय नाही पाणी यार.
हा संपूर्ण डोंगराळ परिसर
अरे ती पोर कशी याच्यात नाही आहे कोण त्याची?
अरे ते उचलेल तो जा.
नवरा उचलून आणि
आणि वरती बघता इकडे वरती आपलं मंदिर आहे, मंदिराच्या बाजूला गरम पाण्याचे झरे. तर आपण हा व्हिडिओ कंटिन्यू करा. तर मित्रांनो, आपण खास वैशिष्ट्य जे सांगणार होतो की जे पाण्याचं, हे बघा, हे गरम पाण्याचे झरे. हा जो वाहत येतो ना पाणी, तो देखील एकदम फुल गरम आहे. बापरे, चटके लागतात. नैसर्गिक झरे आहे ते. हे बघा, आपण बघतोय हे गरम पाण्याचं कुंड इथे. हे येथील रहिवाशांनी थोडंसं कसं आहे की बाहेरून जे लोक येतात इथं आंघोळ वगैरे करण्यासाठी जसे कपडे वगैरे बदलण्यासाठी जागा केलेली आहे. समोर हे महादेवाचं स्थान, एक कुंड तयार केलेले आहे. आपण समोर बघतो तो मंदिर आहे इकडचं गाय ग्रामदैवत. आणि ह्या गाड्या लागल्यात आमच्या आजूबाजूच्या गावातली जे लोक येतात ते आलेत, किंवा मुंबईवरून जे लोक आलेत आता गावी. तर मित्रांनो, हे बघा पाठीमागे गरम पाण्याचं कुंड आहे आणि या गरम पाण्याच्या कुंडामध्ये आपण आता आंघोळ करणार आहोत. आपण त्यासाठी टब वगैरे आणलेला आहे, कारण डायरेक्ट पाणी घेऊ शकत नाही, एवढं गरम आहे ते. आमचे मुलं जे आले हे बघा सगळे खूप मजा करायला. गरम पाणी ओतल्यानंतर जे होणारे शरीराचा दाह आहे तो त्यांना सोसवत नाही आणि त्याच्यामुळं मग काय मजा येते त्याच्यामध्ये. आणि आम्ही देखील त्याच्यामध्ये आंघोळ करतोय. आणि या पाण्याचं वैशिष्ट्य असं असतं, याच्या पाण्यामध्ये गंधकाचं प्रमाण असतं, त्याच्यामुळे ज्या अंगावरचे चर्मरोग वगैरे याच्याने दूर होण्यास मदत होते, असं याचं वैशिष्ट्य आहे. शास्त्रीयदृष्ट्या देखील ते सांगितलं जातं आहे. पाठीमागे बघतो आपण संपूर्ण आपण या डोंगरात आलोय आता, कारण येताना उतार आहे, जाताना थोडी पूर्ण चढण आहे. खूप एन्जॉय चालला आहे इकडे. हे बघ, ए
तो कचरा काढ तू. तिकडे बाहेर टाक ना, बाहेर कचरा काढ, कचरा काढ. अरे बेडके करायला पाहिजे होती.
हम्म ते काय उडी टाकले असतील ना, ओलाटले असतील.
हा.
काय माहिती आहे का, ही आजूबाजूची जी नदीतली बेडकं वगैरे आलेत ना, ते बेडकं याच्यामध्ये गरम पाण्यामध्ये उडी मारल्यामुळे ते मेलेले आहेत. बघा तो समोर दिसतो बेडूक, तो बघा दिसतो. आपण पाहतो इकडे पाण्या गरममुळे झाले ते. हो, आपण पाहतो इकडे आत पाण्यात शिक्के. लोक याला एक देवाचं स्थान देखील मानतात आणि कारण तिथे जे देवस्थान आहे तर तिथे बाजूला झरे असल्यामुळे देवाचं स्थान देखील मानलं जातं. आणि त्यातमध्ये तांदूळ बघा, तांदूळ टाकल्यानंतर ते काही म्हणजे एक दीड दिवसामध्ये त्याचं भात देखील होते पूर्ण, एवढं गरम पाणी आहे.
काय बोल, व्हिडिओ करतो.
हे पैसे देऊ ना, पैसे देऊ ना, भिजलं
हम्म शे गावात.
नंतर द्या.
बस इथे, इथे बस, इथे बस पाण्यात.
देऊ नको कोणाला.
फोटो काढ. एक फोटो काढू. थांब. स्टार्ट. अरे घेतलाय.
हो.
खूप एन्जॉय येते मित्रांनो. पाण्याचं पात्र खूप मोठं आहे आणि आपल्या समोर खोली देखील खूप जास्त आहे. इकडे मध्ये खूप खोल आहे, म्हणजे खूप मजा आली. आपण पुन्हा एकदा जातो तिकडे. अर्धा किलो बंद कर.
तर आता आमचं एन्जॉय झालेलं आहे. आंघोळ वगैरे ख- जवळजवळ एक दोन तास आम्ही आंघोळ केली इथे. पोहलो, खूप मजा आली. गरम कुंडातील पाणी देखील आ- अंगावर घेतलं आणि आता परतीच्या मार्गाला लागलं. सोबत आम्ही फरसाण वगैरे काय आणलं नाश्ता खाल्ल्यानंतर आता निघालो आम्ही.
हा.
ओके, हा बघा पाणी घेऊन आलोय, गरम पाणी भरून घेऊन आलोय बघा. आव.
जादू मंतर.
तर सर्वांचे पुन्हा एकदा आभार. आपण हा पूर्ण व्हिडिओ पाहिला.
चप्पल वाहून जाते.
चाललो आम्ही पाण्यातून.
चांगल्या बोले.
आपल्या यूट्यूब चॅनल येईल, कोकणी प्रिया नाव आहे, कोकणी प्रिया सांगितलं ना.
सांगितलं आधी.
घरी गेले घरी गेले.
Like follow.
गरम पाणी घेतलं असं तर पाय धुवायला वरती.
तर मित्रांनो, सर्वांचे एकदा पुन्हा आभार आणि हा व्हिडिओ इथंच आपण अ, बंद करतोय. आपण व्हिडिओ बघितला तर सर्वांचे अ, धन्यवाद आणि असेच आमचे व्हिडिओ पाहत राहा. गावी आल्यानंतर हे व्हिडिओ जे असतात खूप मजा येते. आणि सरते शेवटी सांगतो की असेच व्हिडिओ पहा आणि आपण जर नवीन असेल तर कृपया सबस्क्राईब करा चॅनेलला, लाईक शेअर करा आणि व्हिडिओ देखील शेअर करा. तर सर्वांचे पुन्हा मनापासून आभार आणि व्हिडिओ इथंच थांबतो. धन्यवाद.